काय ग रमा, कशाला हाक मारत होतीस? मी 2 दिवस खेळायला का नाही आली? अगं खूप मोठी मजा. माझी आई 2 वर्षांपासून प्रयत्न करते आणि काल चक्क त्या होम मिनिस्टर वाल्यांचा फोन आलाच. परवा येणार आहेत ते आमच्या घरी. मज्जा? अगं मज्जा कसली, सजा झाली सध्या आम्हाला. आमच्या मातोश्री स्वतः शांत बसत नाही आणि आम्हालाही शांत बसू देत नाही. घरातल्या प्रत्येकासाठी कामाची यादीच काढून ठेवले. साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा. नव्हे नव्हे नव्हे, आदेश भाऊजी येती घरा मलाच होम मिनिस्टर करा, अशी गत झाली. घरातल्या सगळ्या वस्तू अचानक तिला जुन्या वाटू लागल्या. मग काय, पडद्यापासून ते पाय पुसणीपर्यंत सगळं शेजाऱ्यांकडून मागून आणले. काय काय काय, होम मिनिस्टर वाले येणार हे आमच्या बाबांना कधी कळालं? अगं खूप मोठी मजा. आमचे बाबा ऑफिसवरून यायची वेळ झाली. आई मस्तपैकी आवरून दारात उभी. आईने केलेलं स्वागत आणि घरात झालेला बदल पाहून बाबा म्हणालेस, दया कुछ तो गडबड है. शेवटी मीच बाबांना म्हणाले, बाबा हे आपलंच घर आहे, ते होम मिनिस्टर वाले येणार आहेत ना, म्हणून हा सगळा मेकओव्हर. काय काय काय, आमच्या बाबांना पण खूप कामं असतात बरं का. पहिली गोष्ट म्हणजे पाठांतर. घरातली कुठली वस्तू कुठे ठेवली आहे याचे पाठांतर. पहिला हल्ला स्वयंपाकघरावर. कुठल्या डब्यात कुठली वस्तू ठेवली आहे हे दाखवण्यासाठी आईने जो पिठाचा डबा उचलला तो बाबांच्या डोक्यात उलटा. एवढं सगळं होऊनही आईच्या सूचना चालूच. आई म्हणाली, समजा आदेश भाऊजींनी तुम्हाला विचारलं, लग्न झाल्यावर वहिनींना कुठे कुठे फिरायला घेऊन गेला होतात, तर सांगा काश्मीर, गोवा, माथेरान, नाहीतर सांगा महालक्ष्मी, बाळूमामा आणि ज्योतिबा. आई शेवटी म्हणालीच, हे बघा आदेश भाऊजी तुम्हाला कोणताही प्रश्न विचारू शकतील, म्हणून घणापासून ते आतापर्यंत सगळे किस्से तुम्ही आठवून ठेवला. आईचं तर काहीतरी वेगळंच. आईने बाबांसाठी उखाण्यांची पुस्तके आणून ठेवले. म्हणजे कसं, अक्षर बदललं की फुल बदललं. काय म्हणून काय विचारतेस, ते मध्ये मध्ये उखाणे पण विचारतात ना, म्हणून. मला तर घरात राहायचा अक्षरशः कंटाळा आलाय. तू यायच्या आधी 15-20 मिनिटं आधी आई म्हणाली, टायमर लाव ग. मी म्हणलं, अगं कशाला, आता ती काय करणार, घरातल्या सगळ्या पिवळ्या वस्तू गोळा करणार आणि टेबलावर आणून ठेवणार. मी ते मोजायचे आणि तिला गुण द्यायचे. मला घरात राहायचा खूप कंटाळा आलाय. आईला तर पूर्ण खात्री मीच होम मिनिस्टर होणार. पण यामागे बाबांना वेगळंच टेन्शन. बाबा म्हणतात की जर काही होम मिनिस्टर झाली तर हिला उचलायचं कसं. धन्यवाद.